मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवण्यासाठी आज छत्रपती sambhajinagar मध्ये सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील सहभागी झालं. मनोज जरांगे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते या मोर्चात सहभागी झाले.
रस्त्यामध्ये जे युवक लोक थांबलेले त्यांना विनंती की तुम्ही थोडंसं अलीकडे.
मोर्चा अतिशय भव्य निघालेला आहे. मराठवाड्यामध्ये उच्चांक या मोर्चानं आजच्या गाठलेला आहे. काय भावना असतील लोकांच्या, तुमच्या काय भावना आहेत?
आत्तापर्यंत मराठी असो किंवा कोणत्या जाती धर्माचे लोक असो किंवा हिंदू असो, ज्या ज्या वेळेस असे काही कृत्य झाले त्यावेळेस आरोपीच्या बाजूनं कुठलाच माणूस उभा नाही राहिला, कुठलाच. पण आता इथून पुढं ना लोक आरोपीच्या बाजूने उभा राहिले, आरोपीच्या बाजूने मोर्चा काढणार आता की ते टाईट आहेत, काम करताना खरं आहे ते करतायत, याच्यात त्यांचाच बांधव आहे, ते या राज्याचे प्रमुख सुद्धा आहेत, पालकमंत्री आहेत तसे प्रमुख सुद्धा आहेत, त्यांच्यावर प्रचंड मोठी जबाबदारी आहे. आता मी Zee 24 तासच्या माध्यमातून हे जाहीर सांगतो, आता त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी की एका लेकराला न्याय देऊन या गुंडगिरीचा सफाया करणं ही त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी. त्यांनी जर थोडंफार मागं पुढं केलं तर मुख्यमंत्री आणि ते हे दोघांच्याही विरोधात राज्यात रोष होणार आहे.
जानेवारीपासून Manoj Jarange Patil अंतरवाली सराटीमध्ये जे आमरण उपोषण सुरू करणार आहे, त्यामध्ये मराठा समाजाला कुणबी आरक्षण मिळण्याबरोबरच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींच्या संदर्भातही आपण मागण्या करणार असल्याचं Manoj Jarange Patil यांनी झी मीडियाशी बोलताना जाहीर केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह नितेश महाजन, झी मीडिया, छत्रपती sambhajinagar.